Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमात कबीर परमेश्वर निर्वाण दिनानिमित्त 27 ते 29 जानेवारी दरम्यान भव्य भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. या धार्मिक सोहळ्यास राज्यासह देशभरातून आलेल्या लाखो भक्तांनी उपस्थिती लावत परिसर भक्तिमय केला. 3 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात सत्संग, भजन, कीर्तन, प्रवचन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व धर्म समभाव, मानवता हाच खरा धर्म हा संदेश संत रामपालजी महाराज यांच्या शिकवणीतून अधोरेखित करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली गेली. तसेच अनेक जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. समाजाला आदर्श संदेश देण्यात आला. यावेळी संत रामपालजी महाराज यांच्या शिकवणीनुसार निरोगी, निर्व्यसनी जीवन जगणं, हुंडा प्रथेचा विरोध करणं तसेच सर्व जाती धर्मांचा सन्मान राखणं या विविध सामाजिक मुद्द्यांवर भक्तगणांना मार्गदर्शन करण्यात आलं. आश्रमातील स्वयंसेवकांच्या नियोजनबद्ध व्यवस्थेमुळे लाखो भक्तांची गर्दी असूनही सर्व कार्यक्रम सुरळीत पार पडले. ढवळपुरी परिसरात या 3 दिवसात भक्तिसागर उसळल्याचं चित्र पाहायला मिळालं. महाप्रसादासाठी भक्तांनी मोठ्या शिस्तीत रांगा लावल्या होत्या. सर्व धर्मांच्या धार्मिक ग्रंथांचं या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलं होतं.
आज का जो कार्यक्रम हो रहा है वो कल से स्टार्ट हुआ है। 27, 28 और 29 तारीख 3 दिन हमारा गुरु जी के आदेश से, सतगुरु रामपाल जी महाराज जी के आदेश से ये कार्यक्रम हो रहा है। ये कार्यक्रम कबीर साहेब के निर्वाण दिवस, 508वें निर्वाण दिवस के उपलक्ष्य में किया जा रहा है। ये 3 दिन अखंड भंडारा चलेगा। उसमें देहदान, रक्तदान और हुंडा रहित विवाह किए जाएंगे, जिसमें बिल्कुल दहेज न लिया जाता है न दिया जाता है। अंतर्जातीय विवाह होते हैं। और इस कार्यक्रम का उद्देश्य है, सबसे अहम उद्देश्य जो है, हमारे सतगुरुदेव जी ने जो भक्ति मार्ग बताया है वो शास्त्रोक्त है। शास्त्रों में जो भक्ति लिखी गई है, हमारे वेदों में 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुरान शरीफ, बाइबल और गुरु ग्रंथ साहिब में जो भक्ति बताई गई है, उस भक्ति के हिसाब से लोगों को जागरूक करना है कि एक्चुअली भगवान कौन है। सभी बोलते हैं कि परमात्मा एक है, लेकिन है कौन सबको पता नहीं है। वो हमारे वेद शास्त्रों में लिखा हुआ है। इसी को या तो 600 साल पहले कबीर साहब आए थे, उन्होंने उजागर किया था, या फिर अभी जो रामपाल जी महाराज जी ने इसको उजागर किया है, वेद शास्त्रों से निकाल निकाल के बताया है कि भगवान कबीर साहब है। Kabir is God, Kabir is God, Kabir is God. ये सभी हमारे जितने भी धर्म है, मजहब है जितने भी है ना, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सारे ग्रंथों में लिखा हुआ है कि कबीर is God.
और वो कैसा है, कहाँ है, सब वर्णित किया हुआ है। इसके लिए, इसको उजागर करने के लिए, इसको जन जन तक पहुंचाने के लिए और जन कल्याण के लिए हमारे गुरु जी से जो गुरु दीक्षा लेता है, सबसे पहले वो नशा छोड़ देता है। हमारे आश्रम में आपको एक भी गुटखा खाया हुआ नहीं मिलेगा, एक भी बीड़ी पीता हुआ नहीं मिलेगा, एक भी दारू पी के झूमता हुआ नहीं मिलेगा। और जो जिसने बीड़ी पीने के लिए माचिस भी देगी है ना, उनको हमारे गुरु जी का आदेश से बाहर किया जाता है कि आप इस भक्ति मार्ग में नहीं हो। तो सबसे अहम जो परिवार बन रहा है हमारा, नशा मुक्त सबसे पहले और दहेज मुक्त, जिसमें बच्चियों की भ्रूण हत्या नहीं होगी, बच्चियों के लिए पढ़ाई वो ते सब कुछ है ना। जिस बाप के बेटियां होती है वो उसको टेंशन नहीं होगा, क्योंकि कुछ हुंडा वगैरह कुछ लेना, कार्यक्रम वगैरह कुछ उसमें पैसे खर्च करने के नहीं होंगे।
आज 28 जानेवारी 2026 रोजी ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी संत रामपालजी महाराजजी यांच्या सानिध्यामध्ये परमेश्वर कबीर साहेब यांच्या निर्माण दिवसानिमित्त विशाल भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे संत गरीबदासजी महाराज यांच्या अमरवाणी ग्रंथाचं अखंड पारायण केलं जातं. 27, 28 आणि 29 जानेवारी या 3 दिवसामध्ये या ग्रंथाचं पारायण केलं जातं. आणि तसंच या ठिकाणी जो भंडारा आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण सर्वांना आमंत्रित करतो, सर्व जगाला आमंत्रित करतो, अशा ठिकाणी चांगल्या प्रकारचा भंडारा दिला जातो.
या महाप्रसाद भंडाऱ्यामध्ये किती भक्तगण या महाप्रसादाचा लाभ घेतात किंवा इथं भक्तगण किती संख्येने उपस्थित राहतात या
या भंडाऱ्यामध्ये 3 ते 4 लाखाचा लोकांची ये जा चालू असते. प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणची लोक येतात आणि आपला प्रसाद घेऊन आपल्या आपल्या घरी निघून जातात. परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणची लोक येतात, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या ठिकाणची लोक येतात. असं व्यवस्थितपणे आयोजन केलं जातं.
हा कार्यक्रम सद्गुरू रामपालजी महाराजांच्या वतीने, त्यांच्या कृपेने अखंडपणे चालत आलेला आहे. हा कबीर साहेबांचा निर्वाण दिनाचा कार्यक्रम आहे. आजपासून 600 वर्षापूर्वी, आता हा 558 कार्यक्रम आहे. आजपासून 558व्या दिवशी कबीर साहेबांचं महानिर्वाण झालं होतं मगरमध्ये, तर त्याची यादगार असावी म्हणून परमात्माने हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे आणि हा असा अखंडपणे रामपाल महाराजांच्या कृपेने असाही पुढे चालत राहील. ह्या कार्यक्रमाला संपूर्ण दक्षिण भारतातून, महाराष्ट्र, गोवा, दक्षिण भारतमधनं अनेक लोक, 3 दिवसामध्ये साधारणतः 3 लाखच्या वरती लोक येतात इथे. ते महाप्रसादाचा लाभ घेतात, घरी जात, त्यांच्या घरी जातानाही महाप्रसाद घेऊन जातात. इथं सर्व जो कार्यक्रम चालू आहे याला येण्यासाठी सर्व आम्ही जगाला आमंत्रित करतो. जगातनं कुठनंही येऊ शकतात लोक आणि महाप्रसादाचा लाभ आणि 3 दिवसाच्या अखंड वाणीचा लाभ, जो अखंड वाणी चालते, 24 तास परमात्माची वाणी गायली जाते, अमर वाणी गायली जाते.
धार्मिक, सामाजिक आणि मानवतावादी संदेश देणारा हा सोहळा भाविकांसाठी अविस्मरणीय ठरला. प्रतिनिधी शुभम पाचारणे.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.